नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आमची कोकणातली फेमस अशी आंबोळी बनवतोय. त्यासाठी इथे तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, एक चमचा मेथी दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि रात्रभर इथे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. सकाळी हे पाणी वरचं बाजूला काढून घ्यायचं, कारण ते पाणी फेकून द्यायचं नाहीये. आणि आपल्याला हे तांदूळ आणि डाळ बारीक एकदम वाटून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी मी इथे भाताचा वापर केला आहे, कारण आमच्याकडे कोकणामध्ये भाताचा वापर करतात, त्याच्यामुळे आंबोळी आंबूस लागते. भात बारीक करून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आता ह्याला स्मोक देणार आहोत, कारण स्मोक दिल्यानंतर आंबोळी अजून टेस्टी आणि स्मोकी लागते. आता इथे दुसऱ्या दिवशी बघा पीठ खूप छान आलेलं आहे, कुठलाही सोडा इनो न टाकता असं पीठ आलेलं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून आपण भिड्यावरती आंबोळी तयार करून घेतली. भिड्यावरती पण आंबोळी छान झालेली आहे आणि नेहमीच आपला जो पॅन असतो डोशाचा त्याच्यावरती पण मी आंबोळी तयार केली. दोन्ही बाजूनी छान अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नक्कीच अशी आंबोळी करून बघा.